नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत सुगाव फाटा या ठिकाणी देशमुख फार्मवरती. आपण जर बघितलं, मागच्या सोमवारी आपण ह्या प्लॉटचा व्हिडिओ केलेला होता आणि साधारण हा प्लॉट मागच्या सोमवारी चौदा दिवसाचा झालेला होता आणि चौदाव्या दिवशी जर आपण बघितलं तर झाडांनी बऱ्यापैकी थोडी थोडी बगलफूट आपण केलेली होती आणि योगायोग असा होता की सोमवारपासून देखील थंडी चांगल्या प्रकारे कमी झालेली होती आणि आपल्याला ती एक जमेची बाजू ठरलेली होती. मित्रांनो, आपण थोडक्यात ह्या व्हरायटीची माहिती जाणून घेऊ. ही Variety आहे इंडस सीडची येलो एक्सप्रेस आणि पलीकडच्या प्लॉटमध्ये जर आपण बघितलं तर ती आहे विजेता. ह्या ज्या दोन Variety आहेत सध्याच्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्याच्या पसंतीस चांगल्या पद्धतीनं आपल्याला उतरताना दिसलेले आहे. सांगायचं कारण असं आहे की यांचं ॲव्हरेज देखील चांगल्या पद्धतीनं डेव्हलप होताना आपल्याला दिसलेलं आहे, तोडे चांगल्या पद्धतीनं झालेले आहे आणि थोडक्यात सांगायचं झालं तर डेव्हलपमेंटची सुद्धा कंडिशन्स, वातावरण चांगलं असेल तर खूप चांगल्या पद्धतीनं डेव्हलप होताना दिसते. मित्रांनो, आज जर आपण जर सोमवारी जर बघितलं तर चौदाव्या दिवशी जी कंडिशन होती तर फुटवे एक आपल्याला काही प्रमाणामध्येच दिसत होते, पण आत्ताच्या कंडिशनला जर आपण जर बघितलं, साधारण हा प्लॉट आज आहे शुक्रवार आणि साधारणतः जर बघितलं तर हा आहे अठरा दिवसाचा झालेला आपल्याला दिसतो. आणि आपण जर अठराव्या दिवशी जर झाडाची कंडिशन बघितली तर आपल्याला जे फुटवे आहेत अतिशय चांगल्या पद्धतीने डेव्हलप होताना दिसत आहे. आपण जर बघितलं तर साधारणतः दोन अडीच पेऱ्याच्या वरती आपल्याला फुटवे वरती डेव्हलप झालेले दिसत आहे, कारण एक चार दिवसामध्येच आपल्याला उत्तम अशी ग्रोथ याची दिसते. सांगण्याचं कारण असं आहे की आपण जे पहिले एक चार दिवसापूर्वी फुटवे होते तर एक पेऱ्याच्या सुद्धा देखील कमी होते आणि आपण जर आता बघितले तर साधारणतः अडीच पेऱ्याच्या वरती आपल्याला फुटवे आलेले आहेत. आणि महत्त्वाचं असं आहे, जरी अडीच पेऱ्याच्या वरती फुटवे जरी आलेत पण ते एका साईडनं नाही आहेत. आपण जर बघितलं तर आपल्याला सगळ्या बाजूंनी फुटवे ग्रोथ झालेले दिसतात, झाडाच्या चारही बाजूंनी फुटवे निघताना दिसत आहे. म्हणजे सांगण्याचं कारण असं आहे की जरी झाड उंची घेत आहे, झाड उंची घेत असताना आपल्याला फुटवे देखील एकसारखे निघत आहे, म्हणजे झाडाच्याच बरोबरीने आपल्याला फुटवे वरती येताना दिसत आहे. आपण बघा हे झाड आहे बघा, आपण एकदम व्यवस्थित पद्धतीनं झाडाच्या सोबतीनं फुटवे वर येताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, आपण याच्यावरती योग्य अन्नद्रव्य व्यवस्थापनावरतीच पहिल्यापासून काम करत आहोत. अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना योग्य कीटकनाशक, योग्य बुरशीनाशक याच्यावर देखील आपण भर देत आहोत. आपण याच्यावरती काही बुरशीनाशकांची देखील फवारणी केली, कीटकनाशकांची केली आणि ड्रिंचिंग आपण याला महत्त्वाच्या चार केलेले आहेत. ड्रिपमधून आपण सध्या फक्त तेरा चाळीस तेरा आता एक दोन दिवसापूर्वी आपण दिलेलं आहे, ते देखील नॅनो टेक्नॉलॉजीचं दिलं आहे. मित्रांनो, नॅनो टेक्नॉलॉजीच्या बाबतीत मला जे सांगायचं आहे महत्त्वाचं, नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये आपलं पेन्शी बाओ आहे, त्यांनी जे एकदम उत्कृष्ट प्रकारचे वॉटर सोल्युबल आपल्याला उपलब्ध करून दिले आहे, फार क्विक पद्धतीने पिकाला लागू पडतात आणि फार फास्टली ग्रोथ आपल्याला होताना दिसत आहे. म्हणजे पेन्शीबाओ म्हटलं तर एक चांगलं प्रोडक्ट आपल्याला पेन्शीबाओ ॲग्रोने आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहे गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून. त्याच्यामध्ये बायो तीनशे तीन असेल, दमन सत्तेचाळीस असेल, त्यांचे सेलिओ असेल, असंख्य उत्कृष्ट प्रोडक्ट आपल्याला पेन्शीबाओ कंपनीने उपलब्ध करून दिलेला आहे. आणि आता सध्या परिस्थितीमध्ये त्यांनी आपल्याला नॅनो टेक्नॉलॉजीचे वॉटर सोल्युबल उपलब्ध करून दिलेले आहे. ते वॉटर सोल्युबल अतिशय सुंदर पद्धतीने काम करत आहे आणि शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीने त्याचे रिपोर्ट आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, सध्या आता वातावरण ढगाळ देखील आहे आणि महत्त्वाचं धुकं देखील आपल्याला पडताना दिसत आहे. मित्रांनो, या धुकं येणाऱ्या कालावधीमध्ये आपण थोडंसं योग्य बुरशीनाशकांची निवड घेणं गरजेचं आहे. योग्य बुरशीनाशकं म्हणजे काय, तर आपण याच्या याच्यामध्ये सध्या परिस्थितीमध्ये सिस्टमॅटिक कॉन्टॅक्ट किंवा त्याच्यानंतर आपण स्ट्रोबेलिन ग्रुप अशा ग्रुपमध्ये आलटून पालटून काम केलं पाहिजे, म्हणजे आपल्याला धुक्याचा प्रभाव आपल्या पिकावरती जाणवणार नाही. मित्रांनो, आपण आता या सध्या परिस्थितीमध्ये ह्या अठरा दिवस झालेल्या प्लॉटची आपण परिस्थिती बघून घेतलेली आहे. याच्यानंतर आपण एक पाच ते सहा दिवसांनी या पिकात झालेला बदल आपल्याला मी दाखवणार आहे. तोपर्यंत आपण थांबूयात. धन्यवाद.